बघ ना यार अवनी, खरं तर आपलं कायदेशीररित्या लग्न झालंय, पण तरीही मला तुझ्यापासून दूर राहावं लागतंय. मला नाही सहन होतंय यार आता. मला तू हवी आहेस माझ्यासोबत. बोल ना, कधी करायचं लग्न? आपण ऐकत आहात अनकंडिशनल लव्ह प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय अनकंडिशनल लव्ह प्रेमाची नवी सुरुवात भाग चौसष्ट. सोज्वळ शांत अनारकली घातलेली अवनी हळूवार पावलं टाकत आत येत होती. मूवी किंवा सिरियलमध्ये पाहिल्याप्रमाणे एवढं मोठं घर पाहून थोडी बुजलीच होती, पण त्यांच्यासमोर येताच क्षितिजने तिला कमरेत हात घालून स्वतःकडे अचानकपणे खेचलं. तशी ती बावरून त्याला पाहू लागली. अ ही आहे अवनी, मला जिच्याशी लग्न करायचं आहे आणि I hope आणि I hope की तुम्हा कोणालाच काही प्रॉब्लेम नसेल, तो सांगत होता. पण सर्वांसमोर त्याच्या या वागण्याने आणखीनच ओशाळलेली ती कशीबशी त्याचा हात बाजूला सारून साईडला झाली. अ नमस्कार करते हा आजी आजोबा, म्हणत सर्वात आधी ग्रँडपा आणि ग्रॅनीच्या पायात ती वाकली. ग्रॅनीचं तोंड थोडं वाकडं झालेलं, कारण तिला ती आजी वगैरे म्हणालेली. आणि त्यानंतर अवनी कार्तिक आणि जान्हवीच्या पाया पडली. अगं ठीक आहे, पाया काय पडतेस, ये बस इथे, म्हणत जान्हवीने तिला सोफ्यावर स्वतःजवळ बसवलं. बरं मग अवनी, काय ग मानवतंय का इकडचं वातावरण, करमतंय ना? अ हो, अवनीनं मान हलवली. बरं झालं आज घरी घेऊन आलास क्षितिज तिला, आणि आज खरंच गोड दिसतेस अवनी. Thank you mom. Janhvi, अगं काहीतरी खाण्यापिण्याचं बघ तिच्यासाठी, पहिल्यांदा घरी आली आहे ती, कार्तिक म्हणाला. अ हो अवनी, तू बस इथे, तोपर्यंत मी आलेच, म्हणत जान्हवी निघून किचनमध्ये गेली. अच्छा, तुझं नाव अवनी आहे तर मग घरी कोण कोण असतं तुझ्या? ग्रॅनीने विचारलं. घरी मी आणि माझी छोटी बहीण. बाबा वारले ना काही महिन्यांपूर्वी. ग्रॅनी, अगं मी आता नाही का गावी गेल्यावर त्यांच्या घरी राहत होतो, ते निळकंठराव त्यांची मुलगी आहे ही, क्षितिज ग्रॅनी शेजारी जाऊन बसत म्हणाला. अच्छा बर बर, पण काय रे क्षितिज, एवढी साधी मुलगी तुला पसंत पडली आहे, कमाल आहे नाही? म्हणजे ती समीक्षा आणि त्या आधीच्या मुली आठव जरा, ग्रॅनी क्षितिजला हळूच म्हणत होती. ग्रॅनी, साधं असणं महत्वाचं नाही तर प्रामाणिक असणं महत्वाचं आहे, आणि आजच्या जगात प्रामाणिक माणूस मिळणं अशक्य गोष्ट आहे. अवनीबद्दल म्हणशील तर I am damn sure she is very perfect for me. ती मला चीट करूच शकत नाही, तो तिला एकटक पाहत म्हणाला.
अ बेटा, मग तुझं शिक्षण काय झालंय? कार्तिकनं विचारलं. माझी बारावी झाली आहे अंकल. आता सध्या जॉब पाहते आहे आणि सोबतच काहीतरी प्री ग्रॅज्युएशनचा एखादा कोर्स करायचा विचार आहे. Okay, not bad. अरे बापरे, म्हणजे एवढं कमी शिक्षण आहे तुझं, ग्रॅनी म्हणाली. अ ते आजी अहो. अवनीला पुढं काय बोलावं तेच कळत नव्हतं. तसा क्षितिजच पुढे म्हणाला, अगं ग्रॅनी, तिच्यावर जबाबदारी पडलेली, तिची आई गेल्यावर घरातलं कोण करणार होतं, सो तिला सॅक्रिफाईस करावं लागलं. बट करेल ना आता ती. आणि तसंही तिला घरातलं सगळं काम येतं. जेवण तर काय बनवते माहितीये, तू खाऊन बघ मग कळेल. हम्म, तरीच म्हणजे तुझं ठरलंय तर ठीक आहे मग, आता काय बोलणार. ग्रॅनी असं काही बोलत होते आणि क्षितिजला तिला उलट प्रश्न करावा वाटत होता, पण त्याने अवनी आणि सर्वांसमोर जाणीवपूर्वक तसं करणं टाळलं आणि तिच्याशी नंतर बोलू असा विचार करत तो तिथून उठला. अ मी एक काम करतो, तिला ना आपलं घर दाखवून आणतो. आणू ना डॅड? अरे आता त्याला काय विचारतोयस, जा जाऊन दाखवून आण, ग्रँडपा हसत म्हणाले. हो जा, आण दाखवून तिला आपलं घर, कार्तिकी हसत म्हणाला. चल अवनी, तुला घर दाखवतो आमचं. डोळ्यांनी अवनीला खुणावत क्षितिज म्हणाला आणि अवनी उठली. तिला घेऊन तो घर दाखवायला घेऊन गेला आणि कार्तिक विचारात हरवला. अवनीला पाहून त्याला काही वर्षांपूर्वीची जान्हवीच आठवली आणि ते सगळे दिवस डोळ्यांसमोरून तरळून गेले. दोघींमध्ये जवळपास साम्य होतं. त्याला असं वाटत होतं त्या दिवशी रागाच्या भरात तिच्या घरी गेलो नाही, तिला जज केलं याचं वाईट वाटत होतं. आणि खरं तर आता क्षितिजची ही आवड त्याला रुचलेली, त्याला काहीच प्रॉब्लेम नव्हता अवनीला घरची सून म्हणून स्वीकारायला. पण बहुतेक ग्रॅनीला एकटीलाच ती पसंत आलेली नव्हती. क्षितिज अवनीला घेऊन पहिला किचनमध्ये आला, जिथं जान्हवी यशवंतला काही सूचना करत होती. यशवंत, आज ती इथं जेवण करून जाईल, सो प्लीज पटपट हात चालवशील, हवं तर करुणाला मदतीला घे. हो मॅडम, बऱ्यापैकी तयारी झाली आहे माझी, बस तुम्ही सांगताय ती भाजीची तयारी लगेच करायला घेतो, तो म्हणत होता. अवनी, हे आहे आमचं किचन, म्हणत क्षितिज तिला घेऊन आत आला. हम्म, छानच आहे. अरे अवनी ये ना, तिला घर दाखवतोयस ना आपलं, बरं झालं, मी तुला सांगणारच होते, जान्हवी म्हणाली. अ, मॉम मी आलोच, चल आता देवघर दाखवतो, म्हणत तो तिला ओढतच देवघरात घेऊन गेला. जान्हवी मात्र यशवंतला साऱ्या सूचना करून खुश होऊन बाहेर आली आणि बाहेर हॉलमध्ये बसलेल्या त्या तिघांना जॉईन झाली.
जान्हवी, अगं किती साधी आहे ती, म्हणजे आपला क्षितिज बघ आणि ती, म्हणजे निदान आपल्या बरोबरीची तरी नको का? ग्रॅनी म्हणत होती. अगं ठीक आहे ना, त्याला लग्न करायचंय, तुला थोडीच करायचंय. त्याला पसंत आहे ही महत्वाची गोष्ट, शिरीषराव प्रियाला म्हणाले. हो ना मॉम, तू का पडत आहेस या सगळ्यात? आणि तशी छान आहे मुलगी, मला तर अगदी जान्हवीसारखीच वाटली, कार्तिक म्हणाला. अरे काय माझं नाव काय घेतोयस तू? जान्हवी हसली. अगं हो, मला खरं तर सगळं तेच आठवलं बघ. गप्प बस हा, काही म्हणजे तुला काही प्रॉब्लेम नाही तर? नाही, मला काय प्रॉब्लेम असेल, त्याला आवडली आहे ना मेन म्हणजे. I think आपण एंगेजमेंट करून घ्यायला हरकत नाही जान्हवी. आपली मॅरेज अॅनिव्हर्सरी येते आहे त्या दिवशी कसं राहील? मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण यावेळी ते सरप्राईज वगैरे नको बाबा. मागच्या वेळी पाहिलं ना ते कसं झालं. हो तेही बरोबर आहे, सांगून करू त्याला, मग तर झालं. अरे हो, बरं झालं आठवलं, त्या लोकांना एकदा फोन करून सॉरी म्हणायचं राहिलंय. अरे कोणाला? तेच मागे जिच्यासोबत एंगेजमेंट केली ती मुलगी. ओ ते होय, बरं. पण क्षितिज भेटून बोललाय ना त्यांच्याशी? अगं तरीही एक कर्तव्य म्हणून करतो फोन. हम्म, बरं, जे तुला योग्य वाटतं. हां, म्हणजे तुमच्या दोघांना ती पसंत आहे तर? ग्रॅनीने त्या दोघांचं चाललेलं इतक्या पुढचं संभाषण पाहून मध्येच सुस्कारा सोडत विचारलं. हो ऑफकोर्स, आणि आमच्यापेक्षा क्षितिज खुश आहे तर आणखी काय हवं आहे? हो बस गरीब घरची मुलगी आहे, ठीक आहे ना? I don't think it's matter, Kartik म्हणाला. हो, उलट अशीच मुलगी हवी असं मला वाटतं. असं म्हणतात गरीब घरची मुलगी करावी आणि श्रीमंत घरी द्यावी. जान्हवी तर अशाच घरून आली आहे. काय वाईट झालं कार्तिकचं, शिरीषराव म्हणाले. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना पसंत आहे तर चालू द्या, मी एकटीच काय म्हणून नकार देऊ, ग्रॅनी म्हणाली. हो मग ठरलं तर. पण जान्हवी, आता एंगेजमेंट झाली की लग्न उरकून घेऊ हा, कारण ते आधीचं कसं झालं पाहिलं ना, तेव्हा लगेच लग्नही करून टाकू, शिरीषराव म्हणाले. अहो डॅड, मला काय प्रॉब्लेम असणार आहे, तुम्ही म्हणाल तसं. खरं तर मलाही असंच वाटतंय, हो ना कार्तिक? जान्हवी म्हणाली. हो, तू घे तयारी करायला, I am with you. ए जान्हवी, मग तुमचं चालू दे, मला एक महत्त्वाचा कॉल येतोय मघापासून, मी आहे बट. कार्तिक त्याच्या मोबाईलवर येणारा कॉल पाहून म्हणाला. ठीक आहे जान्हवी, तू आहेस ना, मग मी सुद्धा जाते ग वर, ग्रॅनी म्हणजेच प्रिया म्हणाली. ठीक आहे आई, तुम्ही येताय सोबत वर का थांबणार आहात तिथेच?
प्रिया शिरीषरावांना विचारत होती. आता थांबतो ना, ती मुलगी आहे तर, तू जा तुला हवं तर, शिरीषराव म्हणाले. तशी प्रिया एकटीच तरातरा वर निघून गेली. देवघरानंतर सर्वांच्या रूम दाखवत दाखवत क्षितिजने एव्हाना अवनीला त्याची रूम दाखवायला त्याच्या रूममध्ये आणलेलं. Avni, this is my, oh sorry, it's our room, तो स्मित करत म्हणाला आणि तिच्या मात्र हृदयाचा ठोका चुकला. ती ती रूम पाहण्यात चांगलीच हरवलेली. अगदी नीटनेटकी, सगळं जागच्या जागेवर लावलेली रूम. इवन बेडवरही पांढरं शुभ्र बेडशीट अंथरलेलं आणि पडदेसुद्धा त्याच कलरचे होते. मग कशी वाटली आपली रूम? आवडली तुला अवनी? पुटपुटत त्याने पाठीमागून येत अचानक तिला पकडलं आणि तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवून तिला विचारू लागलेला. असं अचानक त्याचं मागून येणं पाहून ती गडबडली आणि ती वळू पाहणार तर तो मात्र तिला अजिबातच हलू देत नव्हता. अहो कोणीतरी येईल तेवढं कळतं मला, कोणी येणार नाहीये, मी दार लावलंय ऑलरेडी, तो म्हणाला. आणि तोपर्यंत तिचंही लक्ष दरवाजाकडे गेलं होतं. त्यांनी आत आल्यावर दार कधी लावलं हे सुद्धा तिला कळलं नव्हतं. अहो असं काय करताय, आपली खाली वाट पाहत असतील सगळे, पाहू दे ना मग, म्हणत त्याने तिच्या गालावर एक उत्कट किस केला आणि पुढच्या क्षणाला तिला स्वतःकडे वळवलं. ती मात्र त्याच्या या अनपेक्षित वागण्याने एका पाठोपाठ उमटणारे रोमांच शरीरावर कशीबशी स्थिरावू देत होती. तिला मात्र आता शब्दच फुटेना झालेले. जडावलेला श्वास तसाच रोखून ती बस त्याला पाहत होती. तिला कल्पनाच नव्हती नेमकं त्याचं काय चाललंय. त्यात त्याचे नशिले डोळे भारावल्यासारखे तिलाच एकटक पाहत होते आणि तो मात्र तिला तिच्याही नकळत तसाच तिच्याकडे पाहत तिला घेऊन मागे मागे निघालेला. एक क्षणाला तिला मागं बेड असल्याचं जाणवलं आणि काही कळतंय त्या आत त्याने तिला बेडवर पाडलं. क्षितिज अहो काय करताय? तिने विचारेपर्यंत तो तिच्यावरही आलेला. श्श, काही नाही करत आहे, मला फक्त बोलायचंय तुझ्याशी, काहीतरी इम्पॉर्टंट. काय पण? तिने थरथरत्या आवाजात विचारलं. हेच, रोज रात्री बेडवर झोपल्यावर मला तुझी किती आठवण येते माहितीये? एकही दिवस असा जात नाही ज्या दिवशी तुझी आठवण होत नाही. बघ ना यार अवनी, खरं तर आपलं कायदेशीररित्या लग्न झालंय, पण तरीही मला तुझ्यापासून दूर राहावं लागतंय. मला नाही सहन होतंय यार आता. मला तू हवी आहेस माझ्यासोबत. बोल ना, कधी करायचं लग्न? त्याच्या या प्रश्नावर तिला मात्र काय रिॲक्ट व्हावं हेच समजेना झालेलं. त्याची नजर झेलणं शक्य न झाल्याने तिने तिची नजर पटकन भलतीकडे वळवली आणि तिच्याकडून तिच्याही नकळत तिचा खालचा ओठ दातांखाली दाबला गेला होता आणि तिची ती अदा पाहून त्याचा जीव मात्र घशाशी आलेला.
तत्क्षणी तत्क्षणी एक अजीबशी इच्छा त्याच्या मनाला छळून आणि मनाच्या तारा छेडून निघून गेली होती. कसाबसा स्वतःला सावरून होता तो. आताही मोठा श्वास घेऊन तिच्या चेहऱ्यावर आलेले केस तो बाजूला करू लागला. आता बोलणार आहेस का तू? आणि हे काय, अशा तुझ्या अदांनी घायाळ नको करूस भाई. Don't make it so difficult for me. तो जडावलेला श्वास मोकळा करत म्हणाला. अ चला ना, सगळे खाली वाट पाहत असतील. ती तशीच भलतीकडे पाहत त्याला म्हणाली. तिच्या या बोलण्यावर आता मात्र तो मिचमिचला आणि डोळे मिटून पुढच्या क्षणाला हसला. तू ना अवनी खरंच, आणि जाणार आहोत यार खाली. तू आधी सांग तर, कधी करायचं लग्न? पण मग मंजूचं काय? ती एकटीच राहणार का तिथे? मग तीही आपल्या घरी राहील, त्यात काय एवढं? ती एकटी आपल्या घरात इझिली सावावेल. याशिवाय आणखी काही प्रॉब्लेम आहे का तुला? अ नाही खरं तर, पण. आता पण काय? पण क्षितिज, तुमच्या घरात हे सगळं चालेल का? म्हणजे माझी बहीण लग्नानंतर अशी इथं राहणार आणि त्या आजी, मी पाहिलो मग अशी, मला असं वाटलं की मी फारशी त्यांना रुचलेली नाहीये. आजी? आ ग्रॅनी, तिच्याकडे लक्ष नको देऊस ग, मी आहे ना. आणि मेन म्हणजे माझी मॉम आहे तुझ्यासोबत. Don't think about her. तो तिला समजावत होता आणि बोलता बोलता आता तिची नजर त्याच्यावर पुन्हा येऊन थांबलेली आणि ती पुन्हा एकदा कॉन्शियस झाली. तिचं हे कॉन्शियस होणं त्याच्या नजरेतून सुटलं नव्हतं. त्याने मात्र इतका वेळ स्वतःला कसंबसं सावरलेलं, पण आता मात्र त्याला ते जमलंच नाही. अजीबशा ओढीने त्याने तिच्या मानेमध्ये चेहरा घुसळला आणि त्याचा ओठांचा ओलसर स्पर्श तिच्या मानेवर नक्षी उमटवू लागला. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. अख्ख्या घरात फक्त ग्रॅनीला प्रॉब्लेम आहे अवनीचा. बघूया, तसंही ती काही बिघडवू शकत नाही क्षितिजचं. पण अवनीच्या मंगळापासून अनभिज्ञ ग्रॅनी काही खुसपट तर नाही ना काढणार त्या दोघांच्या लग्नात? कथा आवडते ना? ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.